सोलापूर जिल्हा लॉन टेनिस असोसिएशन यांच्या वतीने आयोजित MSLTAच्या सहकार्याने आयोजित केलेल्या MSLTA SDLTA $25,000 महिला आयटीएफ प्रिसिजन सोलापूर ओपन टेनिस स्पर्धेत एकेरीत भारताच्या सहजा यमलापल्ली हिने आपली विजयी मालिका कायम ठेवत उपांत्य फेरीत प्रवेश केला. सोलापूरच्या MSLTA tennis court या ठिकाणी सुरू झालेल्या या स्पर्धेत एकेरीत भारताच्या सातव्या मानांकित सहजा यमलापल्ली हिने काल अव्वल मानांकित खेळाडूवर सनसनाटी विजय मिळवणाऱ्या जपानच्या हिरोमी आबेचा 6-3, 6-2 असा सरळ सेटमध्ये पराभव करून दिमाखात उपांत्य फेरी गाठली. लातवियाच्या सहाव्या मानांकित डायना मार्सिचेविकाने ग्रीसच्या तिसऱ्या मानांकित सॅप्फो साकेलारिडीचा 6-4, 6-3 असा पराभव करून सनसनाटी निकालाची नोंद लावली. जपानच्या साकी इमामुरा रशियाच्या डारिया कुराशोवाचे आव्हान 6-3, 6-4 असे संपुष्टात आणले. दुसऱ्या मानांकित रशियाच्या एकतेरिना मकारोवाने भारताच्या आठव्या मानांकित वैदेही चौधरीचा 6-3, 6-3 असा पराभव करून उपांत्य फेरीत प्रवेश केला. दुहेरीत उपांत्य फेरीच्या जपानच्या फुना कोजाकी व मिसाकी मात्सुदा या जोडीने रशियाच्या तिसऱ्या मानांकित एकतेरिना काझिओनोवा व एकतेरिना याशिना यांचा 7-6, 6-0 असा पराभव करून अंतिम फेरीत आपले स्थान निश्चित केले. दुसऱ्या सामन्यात जपानच्या हिरोमी आबेने साकी इमामुराच्या साथीत वैष्णवी आडकर व सहजा यमलापल्ली यांना 6-4, 6-1 असे पराभूत करून अंतिम फेरीत धडक मारली.
फायनलला.
मस्त यार.